Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Namo tassa bhagavato arahato samma sambuddhassa. Buddhang saranang gacchami. Dhammang saranang gacchami. Sanghang saranang gacchami. Dutiyampi buddhang saranang gacchami. Dutiyampi dhammang saranang gacchami. Dutiyampi sanghang saranang gacchami. Tatiyampi buddhang saranang gacchami. Tatiyampi dhammang saranang gacchami. Tatiyampi sanghang saranang gacchami. Panatipata veramani sikkhapadang samadiyami. Adinnadana veramani sikkhapadang samadiyami.
कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मूसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादठाणा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्तपर्योदपणं एतं बुद्धान शासनं। साधु।
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. आर के भटकर यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता R K Bhatkar YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
आणि पहिले कसं होतं आणि आता कसं झालं आहे
यांच्यासह
ते त्यांच्या सहकार्यातून जे काही इथं झालेलं आहे ते आपण सर्वांनी पाहत आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे,
मोठ्या प्रमाणात
करणारे भरपूर आहेत पण करून देणारे हे कमी आहे.
उपासक उपासकांची
आणि मनात जर सगळं काही असलं तर ते मनापासून करतात. बाकीचं कसं आहे, मी केलं मी केलं मी नाही केलं. खंडेश्वर तालुक्याच्या वतीने, भारतीय बौद्ध महासभा नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीने मी आदरणीय या वास्तूचं जे जे काही रंगरोगो रंगरंगोटी आहे, जे काही सजावट आहे, जे यांनी हे सर्व काही दिलं त्यांच्या सहकार्यातून त्यांचं दोन्ही दाम्पत्यांचं मी मारुती गेडाम आणि योगिता गेडाम या ठिकाणी येतील आणि मी नांदगाव खंडेश्वर
इकडे बघा, इकडे बघा.
ठीक आहे, इकडे
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
या ठिकाणी माझ्या नांदगाव खंडेश्वर तालुक्याच्या वतीने भारतीय बौद्ध महासभा त्यांच्या वतीने या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. सविस्तर या ठिकाणी आपण सर्वांना सांगितलं आणि आपण सर्वांनी ऐकून घेतलं. पण ऐकून घेत असताना आपण हे तीन महिने आपल्याला इथं जसे आजपासून आज जशी गर्दी झाली आहे तशी तीन महिने सुद्धा आपल्याला गर्दी होणं आवश्यक आहे. नाही तर उद्यापासून गळती सुरू, असं गळती सुरू झाली नाही पाहिजे. घरी बसल्यापेक्षा आपण ह्या विहारात मध्ये येऊन बसलं तर फारच चांगलं होईल. आपण आलो तर आपले मुलं बाळं येणार, आणि आपणच नाही आलो तर आपले मुलं बाळं येणार नाही. म्हणून आपण येण्याचं आपण सर्वांनी माझी हात जोडून विनंती आहे की सर्वांनी इथं या यावं रोज. एवढंच. धन्यवाद शेट्टे सरांनी आपण या ठिकाणी चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी प्रवचन केलं, धन्यवाद. यानंतर मी अमरावती जिल्हा संघटक आदरणीय राजेंद्र भटकर सर यांना विनंती करतो की त्यांना आमच्या आम्हाला सर्वांना शुभेच्छा द्याव्या.
विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा संदेश देणारा तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई या रत्नांना मी विनम्र अभिवादन करतो. आणि आज वर्षावासानिमित्त आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. वर्षावास प्रारंभ प्रवचन मालिका नांदगाव खंडेश्वर शाखेच्या वतीने भारतीय बौद्ध महासभा तालुका नांदगाव खंडेश्वर शाखेच्या वतीने संपन्न झाली. आमच्या भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक राजी भटकर सर आणि कार्यालयीन सचिव राहुलजी शेंडे सर, नांदगाव खंडेश्वर तालुका अध्यक्ष मदनजी खंडारे सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज वर्षावास प्रभाव ही प्रवचन मालिकाचं उद्घाटन झालेलं आहे. मी या प्रसंगी आपणा सर्वांचे अभिनंदन करतो आणि वर्षावासानिमित्त आपणा सर्वांना परत एकदा शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
काही आहे. एक काळ असा होता की बाबासाहेबांनी धम्मदीक्षा दिली तेव्हा काहीच नव्हतं, पण आमचे आजोबा एवढे प्रामाणिक निघाले त्या काळातले, आज फार कमी लोक हयात असतील नसतील, पण ते एवढे प्रामाणिक होते की बाबासाहेबांनी सांगितलं की आता आपण बुद्ध धम्माची दीक्षा घेतली आहे, घरातले तेहतीस कोटी बाबासाहेबाच्या एका शब्दावर त्या आमच्या अडाणी माणसानं आजोबांनी काय केलं, घरातले सारे सोबत घेतले, एवढी श्रद्धा, एवढा विश्वास बाबासाहेबांवर दाखवला. थोडंसं आज आमची प्रगती झाल्याबरोबर तुम्ही पाहून घ्या आता आपल्या घरामध्ये काय काय आहे, स्वतःच तपासून घ्या वाटल्यास, काय खरं आहे काय खोटं आहे ते तुमचं तुम्हालाच माहीत आहे, बरोबर आहे का? पहा असेल तर धम्मचक्र प्रवर्तनाच्या या पर्वावर चांगल्या गोष्टीकडे आपली वाटचाल करायची आहे, स्वतःपासून सुरुवात करायची आहे. कृपा करून आपल्याला कुणावर टीका करायची नाही आहे. मात्र मात्र बाबासाहेबांच्यामुळे आपण एवढं चांगल्या पदावर आलो. बाबासाहेब जर नसते तर मात्र आम्हाला भगवान बुद्धचं दर्शनही झालं नसतं. आम्ही कोणी आम्हाला सड्यावर अंगणावर देखील उभं करत करत नव्हतं आणि करणार नव्हतं. एवढे चांगले दिवस आले. माझी विनंती आहे, वर्षावासाच्या पूर्व पर्वावर आपण संकल्प करा. काय संकल्प करा? धम्माचं कमीत कमी थोडंसं तरी आचरण करू, थोडंसं नाही का, थोडंसं, शंभर टक्के नाही. बाबासाहेबाचं एक गोष्ट आपण स्वीकारली की नाही? शिका म्हटल्याबरोबर लेकराले आपली आई काय करते, चाल शाळेत, जा शाळेत. ते नाही सांगत ना की तू त्या बेडीवाल्या बाबासारखा मोठा होय म्हणून नाही सांगत ते आपल्या लेकराला. सांगते काय? ते म्हणते बाबासाहेबासारखा तू मोठा हो. बस झालं की नाही? एका वाक्यात सांगितलं मी तुम्हाला. आता कृपा करून कृपा करून पुन्हा आता मागचे दिवस पुढे आले पाहिजे का आपले? एवढी जाणीव ठेवा आणि आपला प्रवास, धम्माचा प्रवास पुढे न्या, पुढे न्या. नक्कीच चांगला वाटला, सर्वजण आले. इतके लोक कधी पाहिले नाही मी आज, आज पाहून राहिलो. आता एवढे लोक आपल्याला कधी भेटतील पाहायला? तुम्हीच सांगा. तुमच्यापेक्षा आज तर आहे, आज प्रामाणिकपणा आपला. आता एवढे लोक फक्त कोणता काही खाला गेला होत असते का? नाही. आनंद असतो एकमेकांचा, सर्व काही करतो आपण, ठीक आहे. पण विहार रिकामे ठेवू नका. विहारामध्ये किती वेळ लागते आपल्याला ग्रंथ वाचन करायला रोज? एक तास जाते का? जाते ना एक तास. एक तासाची व्यवस्था करा. आज दिसले तसेच येण्याचा प्रयत्न करा. इकडलं गणित शिकल, तिकडलं विज्ञान शिकल, सारं काही शिकेल, धम्म कुठं शिकणार? हे धम्माची पाठशाळा आहे आपली. कृपा करून नक्की पाठवा. पुन्हा एकदा धम्मचक्र प्रवर्तन आजचा पहिला वर्षावास, वर्ष म्हणजे वर्ष वर्षवासाचा पहिला दिवस. शुभेच्छा देतो. थोडंसं वाईट नका वाटून घेऊ. लय काय आणून ठेवलं आहे, कुणासाठी आणून ठेवलं, आमच्यासाठी आणून ठेवलं नाही, नाही आणूनही ठेवलं असेल तर ते आपलं.
आपलं ते तेच होईल ना मग, जुने धंदे करणं आपलं द्या बापा वाढवून, ते तर खात नाही बिचारे कोणी, शेवटी खाणार कोण नाही का? मग काय
सर्वांना मार्गदर्शन केलं, आपल्या वर्षवासाचं महत्त्व समजून सांगितलं आणि या तीन महिन्याच्या काळामध्ये आपण आज जशी संख्या दिसली तशी रोज अशी संख्या दिसायला पाहिजे अशी बोरकर साहेबांनी आपल्याला केलेली आहे आणि आपण ते पाळण्या रोजचा फोटो काढणार आहे मी, किती उपस्थिती होती, रोजचं रजिस्टर ठेवणार आहे, किती उपस्थिती होती. हो, आणि हे पूर्ण कार्य अहवाल मला सर्व मुंबईला पाठवावं लागते, त्याच्याने तीन महिनेपर्यंत तुम्ही येण्याचा प्रयत्न करा.
आपल्या समाधानासाठी करा, दुसऱ्याच्या.
धन्यवाद, धन्यवाद सर. या ठिकाणी आपण आजच्या या प्रवचन मालिकेच्या उद्घाटनाकरता या ठिकाणी उपस्थित झाला, धन्यवाद सर. यानंतर आमचे ग्रंथवाचक आदरणीय संजय भाऊ शिंगारे या ठिकाणी येतील आणि आजच्या या धम्म ग्रंथाला या ठिकाणी येऊन आपले स्थान ग्रहण करतील आणि आजच्या या.